अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारचे परराष्ट्र मंत्री आमिर खान मुत्ताकी हे आठ दिवसांच्या भारताच्या दौऱ्यावर आहेत. पहिल्या दिवशी त्यांनी भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांची भेट घेतली आणि काही महत्वाच्या नेत्यांना देखील भेटले. दुसऱ्या दिवशी ते पोचले उत्तर प्रदेशातल्या सहारनपूर जिल्ह्यातल्या deoband नावाच्या गावात. या गावात दारुल उलूम deoband नावाचा एक मदरसा आहे. या मदरशाला मुत्ताकी यांनी भेट दिली. त्यांच्या या भेटीत मुत्ताकी म्हणाले की जर तुम्ही देवबंदला गेलात तर तुम्हाला तिथे काय मिळतं?
अच्छा, deoband में जब आ, लोग जा रहे हैं उधर क्या करता है? मुलाकात करता है, नमाज पढ़ता है, असातिज़ा से मिलता है और तालिब इल्मों से मिलता है. deoband तो इस्लामी उलूम का एक बहुत बड़ा मरकज़ है, तारीख़ी मरकज़ है.
त्यामध्ये त्यांनी काय मिळतं हे सांगितलं तेव्हा ते म्हणाले की देवबंदला आलात तर तुम्हाला तिथं तालिबान भेटतो. त्यांनी पुढे असंही सांगितलं की deoband ही इस्लामच्या इतिहासातली एक महत्वाची मरकज आहे, म्हणजे सेंटर आहे. देवबंदमध्ये एक दैवी शक्ती आहे. देवबंदवाल्यांनी देखील या तालिबानी मंत्र्यांचं उत्साहानं स्वागत केलं. संपूर्ण भारतातच एक प्रकारच्या उत्साहानं या तालिबानी परराष्ट्र मंत्र्यांचं स्वागत करण्यात आलं. पण अनेकांना प्रश्न पडला की तालिबानचं एवढा महत्वाचा मंत्री भारतात येतो, त्याला ठीकठाक हिंदी उर्दू देखील बोलता येतं, उत्तर प्रदेशातल्या तो एका मदरशाला जाऊन भेट देतो, काय कारण असेल? तर थोडासा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की deoband हे जगाच्या इस्लामच्या इतिहासातलं एक अत्यंत महत्वाचं मरकज म्हणजे सेंटर आहे आणि जी तालिबान आज अफगाणिस्तानवर राज्य करते आहे, मग तो संबंध कसा आहे आणि त्याचा इतिहास काय आहे हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. या व्हिडिओमध्ये अनेक नावं येतील जी तुम्हाला कॉम्प्लिकेट करतील, म्हणून आम्ही प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त सुटसुटीत पद्धतीनं आम्ही तुम्हाला माहिती द्यावी. तर सर्वात पहिली महत्वाची घटना जी तुम्हाला सर्वांना माहिती आहे ती म्हणजे अठराशे सत्तावन्नचा उठाव. या उठावामध्ये भारतातले हिंदू मुस्लिम एकत्र लढले. ब्रिटिशांना या देशातून घालवण्याचा शेवटचा प्रयत्न भारतीयांनी केला, पण हा लढा अयशस्वी ठरला आणि इथल्या मुस्लिम समाजाच्या हे लक्षात आलं की आता या देशावर राज्य करणं शक्य नाही, कारण ब्रिटिशांनी खंबीरपणे पाय रोवलेले आहेत. कारण तोपर्यंत अनेक मुस्लिम सत्ताधीश या देशावर बऱ्याचशा भागावर राज्य करत होते. विशेषतः उत्तर भारतातल्या मुस्लिमांनी मग असा विचार केला की आता दुसऱ्या मार्गाने इस्लामचा प्रचार करायला लागेल, अन्यथा ब्रिटिश त्यांचा धर्म आपल्यावर लादतील आणि त्यांची विचारधारा देखील आपल्यावर लादतील. म्हणून एकवीस मे अठराशे सहासष्टला उत्तर प्रदेशमधल्या सहारनपूर जिल्ह्यातल्या deoband नावाच्या एका छोट्याशा गावात एक मदरसा सुरू करण्यात आली. या मदरसामधला पहिला शिक्षक होता मुल्ला मेहमूद देवबंदी, तर पहिला विद्यार्थी होता मेहमूद हसन.
इस्लामचं प्रॉपर शिक्षण, इस्लाममधली तत्व, इस्लाममधली शिस्त, इस्लामचा शरिया कायदा तरुणांच्या मनात बाणवणे, याशिवाय समोर कुराण हदीस हे ठेवणे आणि त्याप्रमाणे शिकवण देणे असं या deobandचं सुरुवातीचं उद्दिष्ट होतं. पहिल्या वर्षात सुरुवातीला फक्त एकवीस विद्यार्थी या मदरशामध्ये होते. पुढे हा आकडा वाढत गेला. अठराशे शहाण्णव अखेर शेकडो विद्यार्थी या मदरशातून शिक्षण घेऊन बाहेर पडले. त्यातले अनेक विद्यार्थी जगभरात गेले आणि तिथं तिथं जाऊन ते मौलवी झाले आणि जिथं आज पाकिस्तान आहे तिथं पूर्वी भारतच होता, तिथं देखील हे विद्यार्थी पोचले. अफगाणिस्तानात पोचले, इराणमध्ये, इराकपर्यंत पोचले. कारण देवबंदीमध्ये जे शिक्षण दिलं जात होतं त्याचा दर्जा अत्यंत उन्नत होता. या सर्व विद्यार्थ्यांनी जगभर इस्लामचा प्रचार केला आणि प्रचार केला देवबंदी परंपरेचा. त्यामुळे आणखी हजारो विद्यार्थी उत्तर प्रदेशकडे आकर्षिले गेले. याच काळात देवबंदी विचारधारेमध्ये वहाबी आणि कट्टर इस्लामी विचार देखील मिसळायला सुरुवात झाली. पुढे खिलाफत चळवळीमध्ये याच देवबंदी विचारधारेच्या मुलांनी ब्रिटिशांच्या विरोधात भाग घेतला. त्यामध्ये सुरुवातीचे deobandचे विद्यार्थी असलेले मेहमूद हसन देखील सहभागी होते. थोड्याफार प्रमाणात या देवबंदी विचारधारेतल्या विद्यार्थ्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात देखील सहभाग घेतला. पण नंतर भारत आणि पाकिस्तान यांच्या मुद्द्यावर देवबंदी विचारधारेमध्ये फूट पडली. काहींनी पाकिस्तानचं समर्थन केलं, काहींनी भारताचं समर्थन केलं. त्यामुळे अनेक विद्यार्थी पाकिस्तान हा देश बनल्यानंतर पाकिस्तानमध्ये निघून गेले. पाकिस्तानमध्ये गेलेल्या किंवा पाकिस्तानमध्ये राहिलेल्या देवबंदी विचारधारेच्या विद्यार्थ्यांनी पाकिस्तानमध्ये दोन महत्त्वाच्या शिक्षण संस्था उभा केल्या. त्यातली पहिली म्हणजे जामिया उलूम इस्लामिया आणि दुसरी म्हणजे दारुल उलूम हक्कानिया. जगभरातल्या अनेक मोठ्या दहशतवाद्यांचं शिक्षण या दोन शिक्षण संस्थांपैकी एकामध्ये झालेलं आहे. उदाहरणार्थ ज्यानं तालिबान ही संघटना निर्माण केली तो मुल्ला उमर, दहशतवादी मौलाना मसूद अझर यासारखे अनेक दहशतवादी जामिया उलूम इस्लामिया या मदरशात शिकले होते. तर अब्दुल हक नावाचा एक देवबंदी परंपरेतला विद्यार्थी जो खरं तर आताच्या पाकिस्तानमधल्या पेशावरचा होता, तो फाळणीनंतर भारतात परत येऊ शकला नाही, कारण तो इथं शिक्षक होता पण आता परत येऊ शकत नव्हता. त्यामुळे त्यानं आपल्याच गावात एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर अकोरा खाटक नावाच्या त्याच्या गावात दारुल उलूम हक्कानिया नावाची एक संस्था चालू केली. या संस्थेनं देखील अनेक फतवे काढले, अनेक दहशतवादी विचाराच्या लोकांना प्रशिक्षण दिलं. देवबंदी विचारधारेच्या काही विद्यार्थ्यांनी दारुल उलूम कराची आणि इतर अनेक संघटनांचा पाया पाकिस्तानमध्ये जाऊन घातला. याच संघटनांनी जेव्हा रशियानं अफगाणिस्तानचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला अमेरिकेला मदत केली, पुढे तालिबानच्या रूपानं डोकं वर काढलं आणि संपूर्ण अफगाणिस्तानचा ताबा आपल्या हातात घेतला एकोणीसशे शहाण्णव अखेर. या तालिबानला खरी मदत केली ती अमेरिकेनं शस्त्रास्त्रांच्या रूपानं, पण तालिबानला वैचारिक शिदोरी पुरवली ती देवबंदी परंपरेनं. त्यातल्या अनेकांनी पाकिस्तानमधल्या या मदरसांमधून आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं. त्यामुळं तालिबानच्या विचारधारेवर देवबंदी विचारधारेचा प्रभाव आजही आहे. तुम्हाला सांगण्यासारखी इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरच्या पूर्वीचा जो अफगाणिस्तान होता तो अगदी वेस्टर्न डॉमिनेटेड होता, म्हणजे पाश्चात्य विचारधारेचा होता. त्यामुळे अशा प्रकारच्या दहशतवादी संघटना किंवा अशा प्रकारच्या कट्टर विचारधारेच्या संघटना अफगाणिस्तानमध्ये फार कमी होत्या.
त्यामुळं पाकिस्तानमध्ये अशा प्रकारच्या विचारधारेला भरपूर खुलं मैदान होतं आणि या खुल्या मैदानातच अफगाणिस्तानातल्या कट्टर विचाराच्या लोकांनी एक प्रकारे आपलं सुरुवातीचं शिक्षण घेतलं. पुढं अफगाणिस्तानात हक्कानी नेटवर्कची सुरुवात करणाऱ्या जलालुद्दीन हक्कानी यानं देखील अब्दुल हक यांच्या दारुल उलूम हक्कानिया या संस्थेतच शिक्षण घेतलं होतं. अशा पद्धतीनं ही विचारधारा अफगाणिस्तानपर्यंत पोचली आणि त्यातूनच तालिबानला वैचारिक बळ मिळालं. आज ही तालिबानच्या विचारधारेमध्ये अधिकृत असं लिहिलेलं असतं की देवबंदी जिहादिझम, म्हणजे देवबंदी परंपरेत ज्याला जिहाद असं सांगितलंय तो जिहाद तालिबानला अपेक्षित आहे. तालिबानची सुरुवात ज्या मुल्ला उमरनं केली किंवा जे काही इतर साथीदार त्याचे होते ते सगळे या देवबंदी परंपरेशी जोडले गेलेले होते. तालिबान या शब्दाचा मुळात अर्थ काय होतो माहिती आहे? तर तो अर्थ होतो अनेक विद्यार्थी, म्हणजे विद्यार्थ्यांची संघटना असं आपण तालिबानला म्हणू शकतो. तर हे विद्यार्थी कुठले आहेत? तर ते विद्यार्थी आहेत देवबंदी परंपरेचे, ज्याची सुरुवात साधारण एकशे सत्तर वर्षापूर्वी भारतातल्या उत्तर प्रदेशमध्ये झाली होती. दोन हजार एकवीस नंतर अमेरिकेनं अफगाणिस्तानातून पाय काढल्यानंतर पुन्हा एकदा तालिबाननं सत्ता आपल्या ताब्यात घेतलेली आहे. तालिबाननं आपलं रूप पूर्वीपेक्षा थोडंसं बदललेलं आहे. पूर्वी तालिबान पूर्णपणे कट्टर इस्लामी कायद्यानुसार चालणारी संघटना होती, पण तालिबान आता थोडं स्वतःला बदलते आहे, आधुनिक होते आहे असं त्यांच्या काही निर्णयांवरून लक्षात येतं. भारताचे तालिबानसोबतचे संबंध देखील सुधारलेले आहेत, त्यावरून ही गोष्ट लक्षात येते. तालिबानच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या पत्रकार परिषदेत सुरुवातीला महिलांना संधी देण्यात आली नव्हती, पण भारताच्या भूमीवर ही गोष्ट होणार नाही या गोष्टीबद्दल इथं आवाज उठवल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये महिलांना त्यांनी सामावून घेतलं. या गोष्टीवरून तरी आपण असं म्हणू शकतो की तालिबान आता स्वतःला थोडं का होईना बदलायला तयार झालेली आहे, लवचिक झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही असा प्रयत्न केला आहे की जास्तीत जास्त व्हिडिओ कॉम्प्लिकेट व्हायला नको, मुद्दाम नावं किंवा घटना किंवा संघटनांची अनेक नावं आम्ही यामध्ये टाळलेली आहेत. तरी देखील हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या संपूर्ण मुद्द्यावर आणि देवबंदी या परंपरेबद्दल, चळवळीबद्दल, उत्तर प्रदेशमधल्या या मदरशाबद्दल माहिती होती का किंवा नव्हती का ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.